असे लोक जे व्हॉट्सअपला विचारतात, घरी राहा, शहाण्याला बाजारला जाया कळाने असं जेव्हा होत आहे तेव्हा माणसाला त्रास होतो. काय माणसाला
काय कारण आहे?
हा मोर्चा काढण्यामागे अनेक कारणे आहेत. हा मोर्चा आयोजन करण्यामागे असोसिएशन संघटना महाराष्ट्र राज्य सोबतच गाव कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या गाव खेड्यामध्ये पोलीस पाटील काम करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागते. या माध्यमातून अनेक अडचणी उद्भवलेल्या आहेत. या अडचणीला घेऊन आम्ही आज शासन दरबारी जात आहोत. याची प्रमुख मागणी एक अशी आहे की जे मानधन जे पंधरा हजार आहे ते मानधन पंचवीस हजार करण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. सोबतच आज अनेक पोलीस पाटील निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहे, यांचं सुद्धा वय वाढीचा एक फार मोठा प्रश्न आहे. त्यातून जे वय मर्यादा साठ वर्ष आहे ते पासष्ट वर्ष करण्यात यावी ही एक, एक विनंती आहे. सोबतच या सरकारने जी आमची मानधन वाढ केलेली होती मागल्या वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना, तेव्हा तत्कालीन गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना आमची भरघोस मानधन वाढ झाली असताना त्यांनी आम्हाला अनेक मागण्या तुमच्या पूर्ण करण्यात यावी याच्यासाठी आश्वासन दिलेलं होतं. त्याची सरकारला आठवण करून देण्यासाठी हा स्मरण मोर्चाचा आम्ही आयोजन केलेला आहे. हा मोर्चा सरकारच्या विरोधात नाही आहे, हा सरकारच्या समर्थनार्थ मोर्चा आहे. आणि पोलीस पाटील हा शासनाचा एक अंग असल्यामुळे शासनाच्या विरोधामध्ये कधीही भूमिका घेत नाही, शासनाच्या समर्थनार्थ काम करत असतात. या माध्यमातून आज या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
सरकार किंवा अ, दलांनी अगर मान्य नाही केल्या तर काय भूमिका राहील समोरची पोलिसांची?
हे बघा, हे या महाराष्ट्रातले हे लाडका सरकार आहे. पोलीस पाटील हा एकमेव असा एक व्यक्ती आहे की तो गृह विभागासोबत महसूल विभागाचे सुद्धा काम करतो, महसूल विभागासोबत वन विभागाचे सुद्धा काम करतो, वन विभागासोबत तुमच्या निवडणूक विभागाचे सुद्धा काम करतो, सोबत पाणी पुरवठ्याचे सुद्धा काम करतो, सोबत जे आपत्कालीन ज्या कोविड सारख्या कोरोना सारख्या ज्या महामारी बिमारी आलेल्या होत्या यामध्ये सुद्धा पोलीस पाटलांनी काम केले आहे. म्हणून सरकारच्या सोबत राहूनच आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
पाटील साहेब तुम्हाला यावं लागते, ते आले असते. तुम्ही त्यांना म्हटलं साहेब तुम्ही तकलीफ करू.
हा स्मरण मोर्चा म्हणजे आपण नाही का संदर्भ पत्रक देतो, मागील संदर्भ, हा स्मरण मोर्चा आहे. या स्मरण मोर्चाचा उद्देश दुसरा काहीच नाही. तर असे लोक जे व्हॉट्सअपला विचारतात, घरी राहा, शहाणा प्रचाराला जाया कळाले, असं जेव्हा होत आहे तेव्हा माणसाला त्रास होतो. काय माणसाला.